हर्षवर्धन सपकाळांकडून पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांची नथुराम गोडसेंसोबत तुलना केली आहे. फडणवीस समाजा समाजामध्ये भांडणं लावतायत असं सपकाळ यांनी म्हटलंय. फडणवीस आणि नथुराम गोडसे यांची मोडस ऑपरेंडी एकच आहे. फडणवीसही थंड डोक्यानं कृती करतात असं सपकाळ यांनी म्हटलंय.
देवेंद्र फडणवीस हे भांडणं लावून देतात आणि जशा नथुराम गोडसेने शांत डोक्याने महात्मा गांधीजींचा खून केला तशा शांत पद्धतीनं देवेंद्र फडणवीस जे आहेत हे भांडणं लावतात आणि बाजूला उभे राहतात. आणि या सर्वांमध्ये त्यांनी हा खेळ खेळू नये आणि लवकर जातनिहाय जनगणना करून आरक्षणाचा प्रश्न हा सोडवावा ही Congress पक्षाची मागणी आहे आणि भूमिका आहे. अगदी ज्या शांत डोक्याने कोल्ड ब्लडेड नथुराम गोडसेनी महात्मा गांधींचा खून केला होता, अगदी तितकं शांत राहून ते जाती जाती धर्मा धर्मात महाराष्ट्रभर भांडणं लावत आहे, शेतकऱ्यांच्या प्रश्नाला बगल देत आहेत आणि कुठेही काही चेहऱ्यावर भाव दिसू न देता शांत स्वरूपामध्ये हा सर्व कार्यक्रम ते करत आहेत. त्यांनी असं करू नये ही नम्र विनंती आणि एक नम्र हाक त्यांना या निमित्ताने आमची आहे.